लहान मुलांना शाळेत कधी बोलवावे याचा घोळ. प्राथमिक शाळांच्या वेळा बदलण्याचा शासनाचा निर्णय विद्यार्थी हिताचा भासत असला तरी सदर निर्णय संबंधित शाळांवर सोडणे जास्त हितावह ठरेल. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने ज्या राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी नऊ किंवा नऊ नंतर भरवण्याबाबत परिपत्रक जारी केले आहे. सदर परिपत्रकात बदललेली जीवनशैली, मनोरंजनाची विविध साधने, विशेषतः शहरांतून उशिरापर्यंत सुरू असलेले ध्वनिप्रदूषण अशा अनेक कारणांमुळे विद्यार्थ्यांचे उशिराने झोपणे, सकाळी लवकर शाळा असल्याने त्यांची झोप पूर्ण न होणे व पर्यायाने याचा नकारात्मक परिणाम परिणाम विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर होताना दिसून येते. अध्ययनासाठी आवश्यक असणारा उत्साह कमी झाला झाला असलेला दिसून येते. त्यामुळे त्यांच्या अध्ययनावर नकारात्मक परिणाम होणे, हिवाळा व पावसाळ्यात लवकर उठून शाळेत जावे लागल्याने थंडी, पावसामुळे विद्यार्थ्यांना त्रास होणे व त्यांचे आजारी पडणे, सकाळी पाल्याला शाळेसाठी लवकर तयार करणे, त्यांचा जेवणाचा डब्बा तयार करणे व वेळेत शाळेत पोहोचणे यासाठी पालकांची ओढाताण अशा अनेक बाबींचा परामर्श सदर परिपत्रकात घेतलेला दिसून येतो. तथापि याबाबत सर्वच संबंधित घटकांच्या प्रतिक्रिया पाहता विद्यार्थी, पालक, शिक्षक व शाळा अशा सर्वच घटकांसाठी अशी वेळ बदलणे अप अव्यवहार्य असल्याचे दिसून येत आहे. अशा बाबींचा साकल्याने विचार करून योग्य ते निर्णय घेण्यासाठी पालक शिक्षक संघ पी टी ए कायद्यानेच अस्तित्वात आहे. शुल्क निश्चिती, शाळेची वेळ, गणवेश अशा विविध बाबींबाबत पालक शिक्षक संघ आवश्यक सूचना संबंधित शाळांना करीतच असतो. या विकेंद्रित पद्धतीमुळे शाळा आपल्याला भा आपापल्या भागातील परिस्थितीनुसार योग्य ते निर्णय घेऊ शकतात. या व्यवस्थेने वर्षानुवर्षांच्या अनुभवाने या वर्गांची सध्याची वेळ मान्य केलेली आहे, हे शासनाने ध्यानात घेणे आवश्यक आहे. गेल्या शेकडो वर्षांतील गुरुकुल पद्धती, त्याचबरोबर शारीरिक रचनेनुसार आपल्या सूर्योदयासोबत उठणे, व्यायाम व नित्यकर्म आटोपून नित्यपूजा करणे, ज्ञानार्जन करणे असे सुचवते. बहुसंख्य आणि विशेषतः मुंबई, ठाणे, पुण्यासारख्या महानगरांतील शालेय कनिष्ठ व उच्च महाविद्यालयीन वर्ग पायाभूत सुविधांच्या कमतरतेमुळे एकाच इमारतीत एकापेक्षा अधिक सत्रांत भरवले जात असतात. अशा शाळांच्या शासनाचे उपरोक्त निर्देश पाळणे केवळ अशक्य आहे. मुंबईत तरी हा प्रश्न प्रामुख्याने पाहिला पहिली ते चौथीच्या वर्गांचा आहे. कारण मुंबईतील बहुतांश ज्युनियर व सिनियर पहिली ते चौथीचे वर्ग एक तर सकाळी सात किंवा दुपारी बारा वाजता भरविले जातात. ते मध्येच म्हणजे नऊ वाजता भरवायचे झाल्यास शाळा, पालक आणि विद्यार्थ्यांच्या वाहतुकीच्या दृष्टीने अडचणीचे ठरेल. विशेषतः सकाळी नऊ नंतर वर्ग भरवायचे झाल्यास शालेय वाहनांसाठी रस्त्यावरील वाढलेल्या वाहतुकीचा प्रश्न तर निर्माण होईलच, त्याचसोबत शाळांना दोन सत्रांतील विद्यार्थ्यांची एकाच सत्रात ने आण करण्याची अतिरिक्त वाहतुकीची सोय करायला लागल्याने अंतिमतः पालकांनाही वाढीव आर्थिक बोजा सहन करायला लागेल. या समस्येमुळे शासनाच्या सदर निर्णयाला स्कूल बस संघटनांनी विरोध दर्शविलेला आहे. शाळा व्यवस्थापन आणि स्कूल बस मालक संघटना यांच्याशी कुठल्याही प्रकारे चर्चा न करता हा निर्णय शालेय शिक्षण विभागाकडून घेण्यात आल्याचे स्कूल बस मालकांचे म्हणणे आहे. सदर निर्णय बदलला नाही आणि ब बस मालकांना ही वेळ जर सक्तीची केली तर स्कूल बस मालक संघटना स्कूल बस भाडे पंचवीस ते चाळीस टक्के वाढविण्याचा निर्णय घेण्याची शक्यता आहे किंवा काही शाळांसाठी प्राथमिक शाळेसाठी स्कूल बस सेवा देणे कठीण असल्याचे संघटनांकडून सांगण्यात आले. शिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनीही सदर बदल हा एकूणच सर्व घटकांसाठी सोयीस्कर नाही अशी भूमिका मांडली आहे. ज्या शाळांना वेळेचे हे बदललेले नियम पाळणे शक्य होणार नाही त्यांना त्या त्या ठिकाणची परिस्थिती पाहता सवलत दिली जाईल. मात्र त्यासाठी संबंधित शाळांनी संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांची परवानगी घेणे आवश्यक आहे, असे शालेय शिक्षण विभागाने आपल्या आदेशात म्हटले आहे. मात्र याबाबत पुरेशी स्पष्टता दिसून येत नाही. शासनाचा सदर निर्णय प प्रथमदर्शी विद्यार्थी हिताचा जरी भासत असला तरी सरसकट वेळ निर्धारित करताना राज्य शासनाने याबाबत सर्वच घटकांचा आणि सर्वच बाबींचा साकल्याने विचार करता सदर निर्णय संबंधित शाळांवर सोडावा. तसेच असे निर्णय घेण्यापूर्वी शिक्षण क्षेत्रातील सर्व संबंधित घटकांचा विचार करावा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करा.